मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या महिन्यात 11 तारखेला दुपारी कातरखटाव येथील रमेश मारुती बागल यांच्या घरी दिवसाढवळ्या घरफोडी झाली होती. तसेच या घटनेला 4 दिवस सुद्धा झाले नाही, तोच तडवळे येथील नवनाथ मुरलीधर ढोले यांचे दिवसा बंद घराचे कुलूप तोडून दोन्ही घटनेतील सोन्याचे दागिने, रोकड असे मिळून 9 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम 7,000 रुपये हस्तगत करण्यात आले आहे. या गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार इब्राहिम अब्बास अली, वय 25, सध्या राहणार सूर्यवंशी मळा, तालुका कराड, हा मूळ गावी विजापूर, कर्नाटक या गावी पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्याचा कराड कार्वे नाका परिसरामध्ये पाठलाग करून पोलिसांनी ताब्यात घेतले. कातरखटाव तसेच तडवळे येथील घडलेल्या या दिवसाढवळ्या घरफोडीने परिसरात चांगलीच घबराट निर्माण झाली होती. या दोन्ही चोरीच्या घटनेने भागात चर्चेला ऊत आला होता. वडूज पोलिसांपुढे एक प्रकारे आव्हानच होते. कातरखटाव येथील रमेश मारुती बागल यांच्या राहत्या बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून आतमध्ये प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून मणिमंगळसूत्र, सोन्याचा हार, सोन्याची बोरमाळ, 2 सोन्याच्या अंगठ्या आणि रोख रकमेची चोरी झाली होती. तर दुसरीकडे तडवळे येथे नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून अशीच दिवसा चोरी झाली. यामध्ये सोन्याची बोरमाळ, 2 सोन्याच्या अंगठ्या असा दोन्ही गुन्ह्यातील 9 तोळे सोन्याचा ऐवज आणि 7,000 रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपी विरुद्ध यापूर्वी कराड तालुका उंब्रज, ढेबेवाडी पोलीस स्टेशन सातारा तसेच कासेगाव, विटा, चिंचणी, वांगी जिल्हा सांगली आणि कोडोली जिल्हा कोल्हापूर येथे घरफोडीचे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, सातारा अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, रुपाली मोरे, रामचंद्र कांबळे, रणधीर करचे, पोलीस हवालदार शिवाजी खाडे, शशिकांत काळे, अमोल चव्हाण, किरण चव्हाण, मोहन नाचन, प्रमोद चव्हाण, गजानन तोडकर, प्रशांत ताटे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सत्यवान खाडे, जयदीप लवळे, प्रीती पोतेकर, दीनानाथ जाधव, अमोल निकम या पोलीस पथकाने कामगिरी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.